नमस्कार, मी सुनीता म्हणजे Sunita's Vlogs and Stories तुमचं सहर्ष स्वागत करते. माझं कपाट आलेलं आहे घरी, तुम्ही बघत आहात आणि मी तुम्हाला माझ्या कपाटाचं दर्शन करून देते. साधारण 40 ते 42 वर्षाचं हे जुनं कपाट आहे आणि माझ्या बाबांची आठवण आहे म्हणून मी हे जपून ठेवलं होतं. एक वर्ष ते खालीच लिफ्टच्या बाजूला होतं. पैशांचा अभाव होता म्हणून मी रिपेअरिंगला टाकलं नव्हतं, परंतु कामाचे पैसे आले आणि मग मी पहिला हे कपाट रिपेअरिंगला टाकलं. चला आपण कपाट बघूया कसं बनवलेलं आहे. हे आहे कपाट. इथे आरसा होता, मी त्याला त्यांना काढायला सांगितला. इथे असे दोन हुक होते जिथे आपण असा पूर्वी सगळे असे कपाटाला पडदे लावायचे ना, हे सुद्धा त्यांनी चेंज केलेलं आहे. हँडल तेच आहे. आतून हे कपाट असं आहे, हे बघा असं कपाट आहे. हे फक्त हे एवढंच आहे. <clears throat> बाबांना युनिफॉर्म अडकवण्यासाठी इस्त्रीचा ही तिजोरी आहे. सध्या ह्या तिजोरीमध्ये मी काहीच ठेवू शकत नाही, सर्व लोनमध्ये आलेलं आहे. आणि ही अशी बाजू एक आहे एवढी, हे बघा. तर अशा पद्धतीने आपलं कपाट आलेलं आहे. I am so happy. आणि थोडंसं आता याचा वास जाणं महत्त्वाचं आहे. वास गेला की मग मी 1-2 दिवसामध्ये याला मस्त सजवेल, म्हणजे <laughs> कपडे लटकवून टाकेन याच्यामध्ये.